राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर तसेच सोलापूर चेस अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशनच्या मान्यतेने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वरिष्ठ अकरा आणि सात वर्षांखालील गटाच्या जिल्हास्तरीय निवड आणि अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेत बारा आंतरराष्ट्रीय गुणांसह प्राप्त खेळाडूंसह सोलापूर शहरासह पंढरपूर, मंगळवेढा, बार्शी, अक्कलकोट, माढा या गावातील एकशे एक्केचाळीस खेळाडूंनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. स्पर्धेचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा समन्वयक आमदार यशवंत तात्या माने, उदयोन्मुख खेळाडू प्रिशा भांगे यांच्यातील प्रदर्शनीय लढतीने करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, संस्थेचे सचिव व आंतरराष्ट्रीय पंच सुमुख गायकवाड, आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त खेळाडू अतुल कुलकर्णी, विद्यापीठ खेळाडू संतोष पाटील, वरिष्ठ राष्ट्रीय पंच उदय वगरे, रोहिणी तुम्मा, प्रशांत पिसे, यश इंगळे, गणेश मस्कले तसेच अल्पसंख्याक प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुऱ्हाण, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते आनंद मुस्तारे, राजेश देशमुख, अल्पसंख्याक शहराध्यक्ष आमिर शेख, मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेरा जाबादिराजे, शहर उत्तर विधानसभा कार्याध्यक्ष मनोज चेरला, ओबीसी विभाग शहराध्यक्ष अनिल छत्रबंद, तन्वीर गुलजार, मुवीज मुल्ला समदानी, शामराव गांगर्डी, मत्ती खाने, बसवराज कोळी, दशरथ शेंडगे, सोशल मीडिया कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, महिला अध्यक्ष संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, शहर समन्वयक शशिकला कसपटे, शोभा गायकवाड, प्रिया पवार, कांचन पवार, रुक्मिणी जाधव, संगीता गायकवाड, सरोजिनी जाधव तसेच सर्व पदाधिकारी, पालक, खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यापीठ खेळाडू संतोष पाटील यांनी केले. आपल्या अध्यक्ष भाषणात यशवंत माने यांनी बुद्धिबळ हा भारताचा प्राचीन खेळ असून खेळाडूंच्या सर्वांगीण विकासासाठी मानसिक, शारीरिक, बौद्धिक तंदुरुस्ती आवश्यक असल्याचे सांगितले. पहिल्या फेरीत अग्रमानांकित आंतरराष्ट्रीय खेळाडू मानस गायकवाड, आंतरराष्ट्रीय खेळाडू स्वराली हातवळणे, अकलूजचा उन्मेष राऊत, अमित मुदगुंडी, वरद लिमकर, भारत संचार निगमचा राष्ट्रीय खेळाडू चंद्रशेखर बसरगीकर, मंगळवेढाचा स्वप्नील हदगल, सृष्टी गायकवाड, ओम चिनगुंडे यांनी खुल्या गटात विजयी सलामी दिली. तर अकरा वर्षांखालील गटात मानांकित वेदांत मुसळे, श्रेयस कुदळे, सृष्टी मुसळे, मनस्वी क्षीरसागर, संस्कृती जाधव तर सात वर्षांखालील गटात ईशा पटवर्धन, निवा बुरटे यांनी आकर्षक विजय मिळवत सर्वांचे लक्ष वेधून घेतले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.